हॅलो, नमस्कार मित्रांनो, welcome to new vlog. मित्रांनो, तुम्हाला चला दाखवतो मांजरा नदीला पाणी किती आलं आहे. आता जाणार आहे बघा मांजरा नदी बघायला. आमच्या गावापासून 10 किलोमीटरवर मांजरा नदी आहे, तुम्ही बघू शकता. चला मग जाऊया आपण मांजरा नदीला बघायला. बघण्यासाठी इकडे गावागावाने पाणी शिरले मित्रांनो. बाबा, हे आमच्या गावच्या बाजू छोटीशी नदी, हेब्बळ नदी म्हणतात त्याला. तुम्ही बघू शकता. बघा, ह्याचं बी पाणी पुरा शेता शेताने पाणी आहे मित्रांनो. लय अवघड केलं शेतकऱ्याचं पावसाने. हो का, बघा रोडून पाणी किती चालले बघा, गुडघे इतकं पाणी चालले रोडवरून. जाणार येणाऱ्या गाडीवाल्याला लोक मदत करत आहेत मित्रांनो, धरून ह्याकडून त्याकडला सोडत आहेत. तेव्हा तिकडे इकडे उभारल्यात माणसं. भरपूर पाणी चालले मित्रांनो. बघा मित्रांनो, किती लय पाणी आहे. हो का बघा, शेता शेताने पाणी थांबले बघा. कुठवर भेटेल तिथपर्यंत पाणी पाणी आहे. हो का मित्रांनो, हे फुल बघा, 20 का 30 फीट फुल असेल जवळपास, तेवढं त्याच्या बरोबर पाणी चालले मित्रांनो. एवढं पाणी निघाले. हे तोंडशीरपासून पाणी येते मित्रांनो इथे ह्या नदीला. बघा पाणी, शेता शेताने पाणी, त्या वड्यामध्ये मावत नाही, नदीमध्ये पाणी मावत नाही, तर शेता शेताने पाणी शिरलेले मित्रांनो. सोयाबीन तर वाट लावले मित्रांनो, सोयाबीन पुरा गेले मित्रांनो ह्या शेत नदीच्या कडच्या लोकांचं. आलंय बघा मांजरा नदीच्या जवळजवळ. तुम्ही बघू शकता बघा, लांबवर पाणी रानाने थांबले बघा मांजरा नदीचं. मांजरा नदी भरपूर मोठी नदी आहे मित्रांनो, खूप लांबून नदी इथे आमच्या इथं कर्नाटकमध्ये, आता बीदर जिल्ह्यामध्ये आहे नदीचं बघा संगम. इथं संगम, इथं 3 नदी मिळतात ह्या मांजरा नदीला, 2 नदी एक्स्ट्रा मिळतात मांजरा नदीला. बघा मित्रांनो पाणी मांजरा नदीला.
पुण्याचं पाणी चाललं मित्रांनो. एवढं उंच फुल बांधले, त्या फुलाच्या थोडंच कमी आहे मित्रांनो खाली, त्या 4 ते 5 फीट कमी आहे. काल तर 1 फीटच कमी होतं, मग आज हा का गेलतो तर आम्ही 4-5 फीट कमी झालं होतं मित्रांनो. धनेगाव डॅमचं पाणी थांबू केलं त्या डॅमवर, त्याच्यामुळे नंतर कमी झालं पाणी. काल सोडलं ते की धनेगाव डॅमचं पाणी, त्याच्यामुळं जास्त पाणी वाढलं नदीला. बाबा, किती भरपूर पाणी आहे. हे शेतकऱ्याचं पुरा वाटोळ झालं मित्रांनो. नदीच्या कडच्या लोकांचं पुरा वाटोळ वाटोळ झालं बघा नदीच्या कडच्या लोकांचं. मांजरा नदी पुरा बीड जिल्ह्यातून येते मित्रांनो. इकडं पुरा कर्नाटक होऊन, आंध्रा होऊन समुद्राला जाते. लाईक करा.